प्रभाग क्रमांक 15 मधील काँग्रेस पॅनलला निवडून देण्याचे वैभव उगले यांचे आवाहन. जालना शहर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला चांगलाच जोर आला आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रचार रॅलीत काँग्रेस उमेदवारांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढत मतदारांशी थेट संवाद साधला. यावेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवार वैभव सुरेश उगले यांनी प्रभाग क्रमांक 15 मधील काँग्रेसच्या संपूर्ण पॅनलला निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना केले. जालना शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये आज शेवटच्या दिवशी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांमध्ये प्रभाग 15 अ मधून श्रीमती त्रिशलाबाई गणेश रत्नपारखे, प्रभाग 15 ब मधून वैभव सुरेश उगले, प्रभाग 15 क मधून सौ सुमनबाई जगन्नाथ मांगधरे तसेच प्रभाग 15 ड मधून शेख रसूल ताज मोहम्मद यांचा सहभाग होता. यासोबतच शेख इब्राहिम, महेंद्र रत्नपारखे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेदवारांनी सांगितले की या भागातील नागरिकांना दररोज पाणी पुरवठा, मूलभूत सुविधा आणि सर्वांगीण विकास हवा असेल तर काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देणे गरजेचे आहे. जालना महानगरपालिकेत काँग्रेसचा महापौर बसवण्यासाठी नागरिकांनी काँग्रेसच्या पॅनलला मतदान करावे. या प्रचार रॅलीला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या प्रभाग क्रमांक 15 अ, ब, क, ड मधील चारही उमेदवार आम्ही संयुक्त प्रचार करत आहोत आणि प्रचाराला उत्स्फूर्त असा जनतेचा प्रतिसाद आहे. मतदारासाठी आम्ही हेच आवाहन करणार आहोत की आमच्या समोर भाजप सेनेचे धनदांडगे उमेदवार आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तळागाळातले कार्यकर्ते आहेत, पक्षाचं काम करणारे आहेत, जनतेची सेवा करणारे आहेत. आम्ही हीच विनंती करत आहोत की कोणी पैशाच्या बळी न पडता काँग्रेस पक्षाला मतदान करून आमचं पॅनल विजय करून द्यावा. प्रभाग क्रमांक 15 मधील येणाऱ्या 15 तारखेला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत मतदार बंधू भगिनींना, माय मावल्यांना विनंती आहे की सर्वांनी येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा.
आम्ही प्रभाग क्रमांक 15 त्या सर्व मतदारांना आवाहन करतो की त्याने पंजा या चारही पंजावर विजयाचा शिक्का मारून सगळ्यांना विजयी करावे व भरघोस मताने विजय करावे असं आवाहन करतो. आम्ही सर्व चारही उमेदवार तळागाळातले आहोत, सर्वसामान्य कुटुंबातले आहोत आणि गोर गरीब जनतेसाठी लढणारे आहोत.
सगळ्यांना आवाहन करतो की कोणत्याही आमिषाला बळी न पडता काँग्रेस हे आपलं दीन दलित सगळ्यांचा वाली आहे. संविधानाच्या रक्षणासाठी व बाबासाहेब स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण काँग्रेसच्या हात बळकट करावे हीच नम्रपणे विनंती करतो.
मी सर्व प्रभाग क्रमांक 15च्या जनतेला, माझी मायामाऊली जनता ही जी पैसे घेऊन बळी न पडता आपण काँग्रेस पक्षाला पूर्णच्या पूर्ण पॅनलला विजय करताना असं मी मायमाऊली जनतेला असं आवाहन करतो की आपण न कोणाच्याही भूल थापाला न बळी पडता आणि आपण स्वतः कोणाच्या रिक्षात न जाता, कोणाच्या कशात न जाता आपण स्वतः आपल्या मतदानाचा हक्क स्वतः बजावा असं मी आपल्या सर्व प्रभागातील मायबाप जनतेला आवाहन करत आहोत.
मी नूतन वसाहतच्या जनतेला आव्हान करतो की काँग्रेस पक्षाचे जे आमचं जे पॅनल आहे, सर्व धर्म समभाव आहे आणि आम्ही सगळ्याला घेऊन चालणारे लोक आहोत. आम्ही कधी जातीभेद करणार नाही, कधी कोणाचं काही म्हणजे वाईट केलेलं नाही. आम्ही समाजसेवा करत आलो आणि समाजसेवा करत राहू. आमची कळकळीची हीच नम्र विनंती आहे, आमच्या पॅनलला भरभरीत मतं देऊन आम्हाला विजय करा, हीच एक नम्र विनंती.